आहे. देवाचा सेवक नेहमी देवाच्या वचनातून मंडळीला मार्गदर्शन करणारा असतो. नेहमी देवाच्या वचनातून त्या मंडळीला सांगणारा असतो. परंतु काही मंडळीला जे आहे परमेश्वराचं वचन जे आहे थोड्या वेगळ्या रीतीने ते घेत असतात. आणि मग देवाच्या विरुद्ध जी मंडळी जात असते, देवाच्या सेवकाच्या विरुद्ध जी मंडळी वागत असते आणि वचन सांगितल्यानंतर त्या वचनाच्या विरुद्ध देखील जी मंडळी कुरकुर करत असते, त्या मंडळीला परमेश्वर म्हणतो मी शासन करेल. काय करेल? मी त्यांना शिक्षा करील, मी त्यांना शासन करील, मी त्यांना दंड देईल. आणि मग आम्ही पाहिलं की देवानं त्यांच्यामध्ये पहिल्यांदा मरी पाठवली, वेगवेगळ्या प्रकारचे आजार पाठवले आणि त्या आजारांमध्ये त्यांनी पश्चाताप करावा. मंडळीतल्या लोकांनी काय करावा? पश्चाताप करावा. आणि जे देवाच्या सेवकाच्या विरुद्ध बोलत आहेत, देवाच्या निवडलेल्या लोकांच्या विरुद्ध बोलत आहेत, वाटल ते शब्द आपल्या मुखातून बाहेर काढत आहे. प्रभूची इच्छा होती की हे आजार त्यांच्यामध्ये पाठवण्याचं कारण त्या मंडळीतल्या लोकांनी पश्चाताप करावा आणि देवाच्या सेवकाला किंवा देवाच्या सेविकेला माफी मागावी. यासाठी परमेश्वराने ही योजना केली. तरी देखील आम्ही पाहतो की हे दोनशे त्र्याहत्तर लोक जवळपास परमेश्वराचं वाणी ऐकायला, देवाच्या मुखातून निघणाऱ्या पुन्हा देवाचा शब्द देवाच्या दासाच्या द्वारे त्याला देखील मान देईना, म्हणजे देवाचं भय त्यांच्यामधून निघून गेलेलं आहे आणि त्यांचा ताबा जवळपास दुष्ट शक्तीने घेतलेला आहे. येशू प्रभू की. आणि ज्यावेळेस दुष्ट शक्तीने त्या लोकांचा ताबा घेतला, विश्वासणारेच आहेत, परंतु विश्वासणाऱ्यांमध्ये पण दुरात्मा खेळत असतो. विश्वासणाऱ्यांमध्ये पण अशुद्ध आत्म्याची शक्ती आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये खेळत असते. कारण ज्यावेळेस मनुष्य जो आहे दुष्टाला किंवा सैतानाला चान्स देतो, तो सैतान सोडील का कोणाला? म्हणून घरात.